बाटलीचं झाकण उघडणे हे तसं काही मोठं काम नाही. काही सेकंदामध्ये तुम्ही हे काम करू शकता. पण जर तुम्हाला एका मिनिटांमध्ये 50 झाकणं डोक्यानं उघडण्यास सांगितली तर तुम्ही हे काम करू शकता का? अर्थात आपल्यापैकी अनेक जण म्हणतील, वेड लागलं आहे का? डोक्यानं कधी कोणी बाटलीचं झाकण उघडू शकतं का? पण होय, हे अशक्य वाटणारं काम एका तरुणानं करून दाखवलं आहे. अन आश्चर्याची बाब म्हणजे त्यानं एक दोन नव्हे तर तब्बल 77 झाकणं एका मिनिटात उघडून दाखवली आहेत. विश्वास बसत नसेल तर हा व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. हा व्हिडिओ पाहून लोक म्हणतायत, याचं डोकं आहे की ओपनर? या तरुणाचं नाव आहे मोहम्मद राशीद. त्याच्या या अनोख्या विक्रमाची नोंद खुद्द गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं देखील घेतली आहे. तसेच प्रशस्तीपत्रक देऊन त्याचं कौतुक देखील केलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, यानं बाटलीची झाकणं उघडली तरी कशी? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एकदा पहा. हा व्हिडिओ गिन्नेस वर्ल्ड रेकॉर्ड्स या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे, कारण डोक्याचं बाटलीचं झाकण उघडणं काही सोपं काम नाही. पण तो विजेच्या गतीनं हे काम करतोय. त्यामुळे लोकांना प्रश्न पडलाय, याचं डोकं आहे की ओपनर?